महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची योजना जी गाजली ती म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये मतदान केले आणि सरकारही आले, मात्र महायुती सरकार आल्यानंतर 2100 रुपये महिलांच्या खात्यात जमाई व्हायला सुरुवात होणार आहे. मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर पहिले कॅबिनेट बैठकीमध्ये हा 2100 रुपयाचा निर्णय होणार आहे. मात्र त्यापूर्वी सरकार ज्या वेळेस महायुतीचं येणार आता हे निश्चित झालेलं असतानाच लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आलेली आहे, ज्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना धक्का बसणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या भावांना तुम्ही मतदान केलेलं आहे त्या लाडक्या भावांनी आता आपल्या कागदपत्राची तपासणी चांगल्याच प्रकारे करायला सांगितलेली आहे. त्यामुळे आता महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण या योजनेमुळे आम्हाला फायदा म्हणणारं सरकार आणि विरोधक म्हणते की बॅलेट आणि या ठिकाणी EVMचा घोटाळा असल्यामुळे या ठिकाणी सरकार आलेलं आहे. मात्र काही असो, या ठिकाणी शिंदे सरकार, महायुती आणि देवेंद्र फडणवीस सरकार पुन्हा आलेलं आहे आणि दिलेला शब्द महायुती सरकार पाळणार असल्याचे बोललं जात आहे. मात्र अशातच महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीने या योजनेचा फायदा घेतलेला आहे. आतापर्यंत 5 महिन्याचे पैसे घेतलेले आहेत, मात्र उत्पन्नाचा दाखला जो आपण जोडलेला आहे तो मात्र 2.5 लाखाच्या आतमधला जोडलेला आहे. मात्र यावेळी आता ती पुन्हा एकदा तपासणी होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि यापुढे आता सर्वच कागदपत्राची पुन्हा एकदा काटेकोरपणे या ठिकाणी छाननी करण्याचे आदेश अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींची या ठिकाणी आता संख्या अर्ध्याच वर येणार असल्याची चर्चा सध्या जोरदार आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणीने हमीपत्र दाखल केलेलं आहे, 5 वस्तू ज्यांच्या घरामध्ये आहेत अशा बहिणी आणि ज्या बहिणींचे या ठिकाणी 2.5 लाखापेक्षा उत्पन्न आहे आणि ज्यांच्या आता तपासणीमध्ये ते आढळून येईल त्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी योजनेतून बाहेर काढलं जाईल. इतकंच नव्हे तर अशीही चर्चा सुरू आहे की या लाडक्या बहिणींना आतापर्यंत दिलेले पैसे सरकार ते वसूलही करू शकतं. मात्र आता सरकार आलं, काम झालं आणि जे अर्ज तपासणी न करता पैसे खात्यात दिले, मग त्यावेळेस हा सरकारचा अंधाधुंदी कारभार होता की काय अशीही चर्चा आहे. जर एकदा खात्यावर पैसे दिले तर आता योजना बंद करू नये अशी लाडकी बहीण योजनेची मागणी करण्यात येत आहे.